नमस्कार, मी रेश्मा साळुंखे. महाराष्ट्राच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी येतेय. बातमी आहे एका मोठ्या गौप्यस्फोटाची. भाजप भाजपनं राधाकृष्ण विखे पाटलांना आपल्या गळाला लावून मोठा राजकीय भूकंप घडवला. त्यानंतर आता शिवसेना ही राजकीय भूकंप घडवण्याच्या बेतात आहे का असा प्रश्न निर्माण झालाय. कारण काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी एक मोठा गौप्यस्फोट केलाय. आपल्याला मातोश्रीवरून तब्बल पंचवीस वेळा फोन आल्याचा दावा वडेट्टीवार यांनी केलेला आहे. सविस्तर वृत्त पाहूयात.
दोनदा पंचवीस फोन. अब हमारे यहाँ की स्थिति ऐसी है, एक अपोजिशन लीडर bjp में गया तो दूसरों को लगता है कि शिवसेना में आ गया. वही वही चल रहा था, वही उसी के लिए फोन था.
तेव्हा याबाबत आता शिवसेना काय उत्तर देते ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. जे चांगले आहेत त्यांना भाजपत घेतोय, जे लायक नाहीत त्यांच्यासाठी हाऊसफुलचा बोर्ड लागलाय असा टोला आज मुख्यमंत्र्यांनी लगावलाय. भाजपच्या महाजनादेश यात्रेला आजपासून अमरावतीतून सुरुवात झाली आहे. यावेळी त्यांनी आघाडीवरती तोफ डागली. ज्यांनी पंधरा वर्षात त्यांनी पंधरा वर्षात जे केलं नाही त्याच्या दुप्पट काम युती सरकारनं पाच वर्षात केलंय. विरोधकांनी समोरासमोर चर्चा करावी, आमचं काम सिद्ध करू शकलो नाही तर महाजनादेश यात्रेसाठी बाहेर पडणार नाही असं विधान त्यांनी केलंय. अमरावतीत झालेल्या सभेत त्यांनी मी पुढच्या पिढीला दुष्काळ पाहू देणार नाही असं आश्वासनही दिलंय. तसंच पाच वर्षात आम्ही शेतकऱ्यांना पन्नास हजार कोटी दिलेत तर आघाडीनं पंधरा वर्षात वीस हजार कोटीही दिले नाहीत असा दावाही मुख्यमंत्र्यांनी केलाय.
आम्हाला प्रवेश द्या, आम्हाला प्रवेश द्या. जे चांगले आहेत त्यांना प्रवेश देतो, जे योग्य नाही आहेत त्यांना सांगतो हाऊसफुलचा बोर्ड आहे, आता इथे व्हॅकन्सी नाही आहे, आता तुम्ही तुमचा मार्ग शोधा, कारण आता आमच्याजवळ तुमच्याकरता व्यवस्था नाही आहे. कुठल्याही यात्रेला ज्याप्रमाणे एक दैवत असतं, आमचं दैवत ही जनता आहे. पाच वर्षापूर्वी या जनतेनं आम्हाला आशीर्वाद दिला आणि आम्हाला या महाराष्ट्राची धुरा दिली. भारतीय जनता पक्षामध्ये जनतेला आम्ही उत्तरदायी आहोत, आम्ही मालक नाही आहोत, आम्ही सेवक आहोत. आमच्या मालकांनी आम्हाला जे काम दिलं ते आम्ही योग्य प्रकारे पूर्ण केलं की नाही हे जनतेमध्ये जाऊन सांगायचं आणि त्यांना म्हणायचं तुम्ही आम्हाला नियुक्त केलं, आम्ही हे करून दाखवलं, आता पुन्हा तुमचा आशीर्वाद द्या. आणि म्हणून महाराष्ट्राचा महाजनादेश घेण्याकरता आता पुन्हा निघालो आहे. कुठलंही सरकार साठ सत्तर वर्षाच्या समस्या पाच वर्षात संपवू शकत नाही, पण हा माझा दावा आहे की गेल्या सरकारनं पंधरा वर्षात जे ते करू शकले नाही त्याच्यापेक्षा दुप्पट आम्ही पाच वर्षामध्ये या महाराष्ट्रात आणि विदर्भात करून दाखवलं. आणि मी तर आव्हान देतो, खुलं आव्हान आहे, आणि कुठल्याही व्यासपीठावर या आणि माझ्याशी तुम्ही वादविवाद करा, तुम्ही काय केलं आणि आम्ही काय केलं, तुमच्यापेक्षा दुप्पट जर केलं नसेल तर janadesh घ्यायला बाहेर देखील निघणार नाही.
आजच्या या महाजनादेश यात्रेसाठी अनेक केंद्रीय नेते देखील अमरावतीत दाखल झालेत. मात्र आज जेव्हा केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग बोलायला व्यासपीठावरती उभे राहिले तेव्हा अनेक जण मंडपाबाहेर पडताना दिसले. खरं तर महाजनादेश यात्रेसाठी सत्तर ते ऐंशी हजार लोक बसू शकतील इतका मोठा वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आलाय. मात्र इथं आलेल्या अनेक कार्यकर्त्यांनी राजनाथ सिंग यांचं भाषण सुरू होताच काढता पाय घेतल्यानं उलट सुलट चर्चा सुरू झाल्या.
चाहे लोकमान्य बाल गंगाधर जी तिलक हों, चाहे वह बाबा साहब भीमराव अंबेडकर हों, और एक और महापुरुष पैदा हुए जो हमारे बीच नहीं है, वह बाला साहब ठाकरे भी इसी महाराष्ट्र की धरती पर पैदा हुए हैं। मैं सबके प्रति हृदय से अपने सम्मान की अभिव्यक्ति करना चाहता हूं.
दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी मुख्यमंत्र्यांना अकरा प्रश्नांची उत्तरं विचारलेली आहेत आणि या प्रश्नांची उत्तरं मुख्यमंत्र्यांनी दिली नाहीत तर जन आक्रोश काढण्याचं आव्हान राजू शेट्टींनी दिलंय.
आणि या प्रश्नाचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी या यात्रेमध्ये द्यावं, अन्यथा या प्रश्नाचं उत्तर नाही मिळालं तर महाराष्ट्रातल्या जनतेचा जो आक्रोश आहे तो आक्रोश घेऊन ते ज्या मार्गाने गेले त्याच मार्गानं आक्रोश मोर्चा घेऊन आम्हाला जावं लागेल, हा इशारा आम्ही दिलेला आहे.
आणि मुख्यमंत्र्यांच्या जनआशीर्वाद यात्रेचा पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर भाजपत पुन्हा मेगा भरती होणार असल्याची माहिती मिळतीये. दहा ऑगस्टला काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक नेते हातात कमळ घेणार असल्याचं कळतंय. याबद्दल गिरीश महाजन नेमकं काय म्हणाले ऐकूयात.
आमच्याकडे एवढी मोठी लिस्ट आहे, पन्नासच्या वर आमदारची लिस्ट आज माझ्याकडे आहे की त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करायचा आहे. म्हणजे ब्याऐंशी पैकी पन्नासच्या वर, म्हणजे मी पन्नास म्हणत नाही, पन्नासच्या वर संख्या ही आमदारांची आमच्याकडे येण्यासाठी आहे.
तिकडे शिवेंद्र राजेंनी काल भाजपचा झेंडा हाती घेतल्यानंतर साताऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी खळबळ माजली आणि त्यानंतर रात्री उशिराच sharad pawar यांनी सातारा गाठलं. यावेळी पवारांनी उदयनराजेंच्या आई कल्पना राजेंची भेट घेतली. विधानसभेसाठी पवार हे राजघराण्यातलाच उमेदवार देतील अशी चर्चा आहे. दरम्यान आज साताऱ्यात sharad पवारांनी पत्रकार परिषदही घेतली. यावेळी शिवेंद्र राजेंच्या जाण्यानं फरक पडत नसल्याचं ते म्हणाले. तसंच चित्रा वाघ यांनी पक्ष सोडताना एसीबीच्या प्रकरणाचं कारण दिलं होतं हे त्यांनी पुन्हा एकदा सांगितलंय. कालही चित्रा वाघ यांनी पवारांच्या विधानावरती कोणतीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिला होता.
आत्ता काही त्यांच्यात काही संघर्ष झाला म्हणून नाही, यांची कामं होत नाहीत असं त्यांनी सांगितलं. म्हणजे मी जे काल त्यांचं स्टेटमेंट पाहिलं की सत्तेमध्ये नसल्याच्यामुळं आमची कामं होत नाहीत असे त्यांनी त्यांनी काही उदयनराजे त्यांचं उलटं सांगितलं की ते आमचे बंधू आहेत, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला, त्यामुळे हे काही कारण नाही.
दरम्यान sharad pawar माझ्या हृदयात आहेत असं विधान आमच्या न्यूजरूम चर्चा या खास कार्यक्रमात sachin ahir यांनी काही दिवसांपूर्वी केलं होतं. मात्र अशा लोकांचं हृदय तपासायला पाहिजे असा टोला आज शरद पवारांनी लगावलाय. तेव्हा काही दिवसांपूर्वी sachin ahir यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यानंतर न्यूजरूम चर्चा या आमच्या खास कार्यक्रमात बोलत असताना आम्ही त्यांना प्रश्न विचारला की राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवारांना तुम्ही बांधील नाहीत का? तेव्हा sachin ahir असं म्हणाले होते की sharad pawar हे माझ्या हृदयात आहेत आणि ते कायम आमच्या हृदयात राहतील. मात्र त्यावरतीच आज साताऱ्यात शरद पवारांनी टोला हाणलाय.
sharad pawar माझ्या हृदयात आहेत. आता तुम्ही एक तासा अगोदर एक ट्विट केलं होतं, म्हणजे ते हृदयात आहेत, त्यांच्या पक्षाला तुम्ही हृदयातून काढून टाकलं.
हो, मी केव्हाही सांगितलं की साहेब हे आमचे आदरणीय त्यावेळी आहेत, आजही आहेत, राहिलेले आहेत, ही स्पष्टपणे सांगितलं. आणि मी तुम्हाला हेही सांगितलं की वीस वर्षाचा प्रवास एका नेतृत्वाखाली जर काम करत असताना तर तो कसं जाऊ शकतो.
हम्म.
पण आज ज्यावेळी पक्ष म्हणून जर एक भूमिका मी घेतली आहे तर ती भूमिका घेऊन मला त्या प्लॅटफॉर्मवरती जाऊन काम करावं लागेल आणि ते वाढण्याची भूमिका मला घ्यावी लागेल ना.
मग त्यांना हृदयात ठेवून तुम्ही शिवसेनेत कसं काम करणार?
ते ते नेते आहेत ना, स्वर्गीय बाळासाहेब पण एका काळामध्ये ज्यावेळी विरोधी पक्षामध्ये होते त्यांचा आदर्श आयडिओलॉजिकली आम्ही जर एक नसेल तरी देखील आम्ही त्यांना तसं मानायचो ना, साहेब मानायचे मानायचे, तर त्यात काय.
हा. हम्म. हम्म. मग उद्धवजींना कुठे ठेवणार?
उद्धवजी उद्धवजी माझ्या पूर्ण उद्धवजी माझ्या पूर्ण ताकदीने, पूर्ण शक्तीने, पूर्ण शरीरात राहणार आहेत, काळजी करू नका.
दोन हृदय आहेत का तुम्हाला? हा.
पक्ष सोडला तरी लोक म्हणतात पवार साहेब आमच्या हृदयात आहे. काय प्रकार आहे नेमका?
तेच होतं.
ते त्यांच्या स्टेजवरून जाऊन म्हणतात कालच्या.
आपण कधी साहेब त्यांची हृदय आजपर्यंत तपासले आहेत?
त्यामुळे त्यांचं त्यामुळे त्यांचं हृदयाची साई मला बघावं लागेल.
ह्या सगळ्यांची.
तिकडे राष्ट्रवादी काँग्रेसला लागलेली मेगा ओहोटी रोखण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं आता नवी शक्कल लढवली आहे. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून पक्षनिष्ठेची प्रतिज्ञा वदवून घेतली जाते, पण त्यामुळे ही गळती थांबणार का हा मात्र प्रश्न कायम आहे.
मी अंकुश खंडेराव काकडे आज गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा क्रियाशील कार्यकर्ता आहे. माझ्या शरीरात जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत मी पवार साहेबांची साथ सोडणार नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसला लागलेली गळती रोखण्यासाठी पक्षानं आता ही नवी शक्कल लढवली आहे. पदाधिकारी आणि कार्यकर्ते पक्ष सोडून जाऊ नयेत म्हणून चक्क त्यांच्याकडून पक्षनिष्ठेची प्रतिज्ञा वदवून घेतली जाते. गुरुवारी पुणे शहरात राष्ट्रवादी काँग्रेसनं युवा संवाद कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी पक्षाच्या सद्यस्थितीविषयीचं वास्तव नेत्यांसमोर मांडण्यात आलं. कार्यकर्त्यांनी पक्षांतर्गत राजकारण आणि गटबाजीला वाचा फोडली.
जे तीन घराणेशाही आहेत ती घराणेशाही या ठिकाणी संपुष्टात आलेली आली आणण्यासाठी आपण या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून काम करावं एवढीच अपेक्षा आहे.
हे बघ मित्र, जोपर्यंत तुम्ही कंबर कसत नाही तोपर्यंत अमोल कोल्हे रोज बीडमध्ये येऊन बसला तरी काही होणार नाही.
कोरेगाव भीमावरती तुम्ही कशा प्रकारे काम करता?
सगळ्यात महत्वाची गोष्ट ही असते की या हे मुद्दे का उपस्थित झाले याचा एक विचार होणं फार महत्वाची गोष्ट आहे.
स्वतः आणि भारत दादा आणि सर्व मान्यवरांना की आपण मराठवाड्याकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन औरंगाबाद शहराला भेट देऊन राष्ट्रवादी आणि आपला पक्ष बळकटी दृष्टीनं कोणकोणते पावले जास्तीत जास्त ताकदीने उचलता येतील तेवढी आपण काय आम्ही आम्ही तर कार्यकर्ते काम करतच आहोत.
एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसनं कार्यकर्त्यांसाठी प्रतिज्ञेचा नवा फंडा आणला, तर दुसरीकडे पक्षातील बडे नेते आणि आमदार एक एक करत पक्षातून बाहेर पडतायत. ते रोखण्याचं आव्हान राष्ट्रवादी काँग्रेससमोर असताना पक्षाचे नेते मात्र प्रचंड आशावादी आहेत.
तरुणांच्या मनात हा जो एक प्रचंड आशावाद आहे, तरुणांच्या मनात ही एक जिद्द आहे आणि मला वाटतं कदाचित जे कोणी जात गेले असतील त्यांच्या जाण्यानं उलट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनात एक वेगळी ईर्ष्या आणि एक वेगळी जिद्द तयार झालेली आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांना एका पाठोपाठ एक धक्के द्यायला सुरुवात केली. भाजपच्या मेगा भरतीमुळे पुरत्या घायाळ झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसला पुन्हा उभारी देण्यासाठी आता राष्ट्रवादीलाही युवा संवादाची गरज भासल्याचं अधोरेखित झालंय. मात्र पक्षनिष्ठेच्या प्रतिज्ञेनंतर तरी कार्यकर्ते निवडणुकीपर्यंत पक्षात राहणार का, हाच खरा प्रश्न आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह अद्वैत मेहता, news eighteen Lokmat, Pune.
तिकडे प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसला आता एक वेगळंच आव्हान दिलंय. वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे या आरोपावरती जोपर्यंत काँग्रेस खुलासा करत नाही तोपर्यंत त्यांच्याशी आघाडी होऊ शकत नाही असा इशाराच आज प्रकाश आंबेडकरांनी दिलाय.
मेन मुद्दा इथे असणार आहे की तुम्ही आम्हाला बी टीम म्हणून मोकळे झालेला आहात, तेव्हा तुम्ही आमच्या मार्फत bjp का जाताय? डायरेक्टली तुम्ही जा, आम्हाला मध्यस्थी कशाला करा? आणि हे जर व्हायचं नसेल तर तुम्ही आमचं स्टेटस काय ते पहिल्यांदा खुलासा करा.
तिकडे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरेंची jan ashirwad yatra लातूरात येऊन पोहोचली आहे. यावेळी आदित्य ठाकरे यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. लातूरात आदित्य ठाकरेंनी शेतकऱ्यांसोबत पेरणीचाही अनुभव घेतला. उदगीरकडे कार्यक्रमाला जाताना अचानक त्यांनी ताफा थांबवला आणि आदित्य ठाकरे यांनी शेतीच्या कामाचा अनुभव घेतला. त्यांनी हातात नांगर धरला तर त्याचवेळी त्यांनी महाविद्यालयात जाऊन युवकांशी देखील संवाद साधला.
दरम्यान जनआशीर्वाद यात्रेवरती टीका करणाऱ्यांना जनताच उत्तर देईल असं प्रत्युत्तर देखील आदित्य ठाकरेंनी कार्यक्रमात दिलंय.
मी त्यांना उत्तर देऊ नाही शकत, कारण जनतेने त्यांना पुरेसं उत्तर दोन हजार चौदामध्ये दिलं, दोन हजार एकोणीसमध्ये दिलं आणि त्यांनी जी केलेली पापं आहेत महाराष्ट्राची पन पंधरा वर्ष जी सडवलेली आहेत त्याच्यासाठी त्यांना उत्तर दिलेलं आहे. मला वाटतं स्किल बेस्ड भरती चालू आहे आणि ज्यांची महाराष्ट्राला गरज आहे, जे महाराष्ट्राची चांगली सेवा करू शकतील तसे शिवसेनेत येत आहेत.
दरम्यान आदित्य ठाकरेंच्या जनआशीर्वाद यात्रेला विरोधकांकडून सोशल मीडियावरती चांगलंच ट्रोल केलं जातंय. आदित्य ठाकरेंच्या जनआशीर्वाद यात्रेला जनसंताप यात्रेचं नाव देत त्यावरती शेरेबाजी करण्यात आली आहे. ढिसाळ कारभार, बेरोजगारी, मराठीचे हाल अशा मुद्द्यांवरती भर देत राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं आदित्य ठाकरे यांना लक्ष्य करण्यात आलंय. विधानसभा निवडणुकीपूर्वी युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचा आदित्य संवाद कार्यक्रम सुरू असतानाच आता शिवसेनेनं संवादाचा नवा कार्यक्रम देखील हाती घेतलाय. माऊली संवाद या उपक्रमाची आता सुरुवात होणार आहे. शिवसेना सचिव आदेश बांदेकर आता महाराष्ट्रातील शेतकरी, कष्टकरी आणि समाजातील सर्वच घटकातील महिलांशी माऊली संवादच्या माध्यमातून संवाद साधणार आहेत. माऊली संवाद या उपक्रमाची सुरुवात उद्यापासून पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातून होणार आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. भाजपचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांच्या प्रकृतीविषयी पुन्हा एकदा चिंता निर्माण झाली आहे. सततचे दौरे आणि दगदग यामुळे नितीन गडकरींच्या प्रकृतीवरती परिणाम दिसू लागलाय. नितीन गडकरींना आज पुन्हा एकदा सोलापुरात भोवळ आली. सोलापूर विद्यापीठाच्या कार्यक्रमात राष्ट्रगीत सुरू असताना त्यांना अचानक चक्कर आली. त्यांच्यावरती तातडीनं उपचार करण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं कळतंय. डॉक्टरांच्या सल्ल्यामुळे त्यांचे पुढचे नियोजित दौरे देखील रद्द करण्यात आले. गोळ्यांची रिॲक्शन झाल्यामुळे भोवळ आल्याचं निदान डॉक्टरांनी केलेलं आहे. खरं तर या आधी देखील गडकरींना दोन वेळा कार्यक्रमात अशाच पद्धतीनं चक्कर आली होती. सात डिसेंबर दोन हजार अठराला नगरच्या राहुरीमध्ये एका कार्यक्रमादरम्यान त्यांना अशाच पद्धतीनं चक्कर आली होती. त्याआधी नगरमध्ये देखील त्यांची प्रकृती बिघडली होती. तेव्हा एका व्हिडिओपेक्षा आपलं आयुष्य जास्त महत्त्वाचं आहे हे लक्षात ठेवा. वळूयात पुढच्या बातमीकडे. दिवसेंदिवस धावत्या रेल्वेमधील स्टंटबाजीचे प्रकार देखील मोठ्या प्रमाणात समोर येत आहेत. आता मुंबईत धावत्या लोकलमध्ये स्टंटबाजी करणाऱ्या एका युवकाला वडाळा रेल्वे पोलिसांनी अटक केली आहे. मोहसिन मोहम्मद असं या अटक केलेल्या तरुणाचं नाव आहे. आज सकाळी चेंबूर ते वडाळा या स्थानकादरम्यान दरवाजात दरवाजात उभं राहून हा अशा पद्धतीनं पोल डान्स करत होता. त्याचवेळी याच लोकलमधून रेल्वे पोलीस प्रवास करत होते. तरुणाची ही स्टंटबाजी बघताच पोलिसानं त्याला ताब्यात घेतले. वडाळा स्टेशन येताच या रेल्वे पोलिसानं वडाळा पोलिसांच्या ताब्यात या तरुणाला दिलं आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अशा स्टंटबाजांवरती कठोर कारवाई होत नाही म्हणून त्यांना चाप बसत नाही असंच वारंवार घट-, घडणाऱ्या घटनांमधून समोर येत आहे.
आणि यानंतर बातमी आहे डोंबिवलीतून. डोंबिवली पश्चिमेकडील उमेशनगर परिसरामध्ये दोघा भावांवरती हल्ला झाल्याची घटना घडली आहे. दहा पंधरा जणांनी या भावांवरती हल्ला केला. हल्ल्याचा थरार सीसीटीव्हीत कैद झालाय. या टोळक्यानं यातल्या एका भावाच्या डोक्यावर लोखंडी रॉडनं प्रहार केलाय. या जखमी झालेल्या संजय वसंत म्हात्रे यांच्यावरती शास्त्रीनगर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डोंबिवलीतील विष्णुनगर पोलीस ठाण्यात या हल्लेखोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बघूयात पुढची बातमी. सैराट चित्रपटात आर्चीनं पाण्यात मारलेली उडी सगळ्यांच्याच लक्षात आहे. अशाच एका रिअल लाईफ आर्चीनं मारलेल्या उडीचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय. सांगलीतील कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे, त्यामुळे तरुण आणि तरुणी नदीत उड्या मारून पोहण्याचा आनंद घेत आहेत. सांगलीतील आयर्विन पुलाजवळ कृष्णेची पातळी ही छत्तीस फुटांवरती आली आहे. त्यात पट्टीच्या पोहणाऱ्यांनी सूर गठ्ठा मारून सर्वांचंच लक्ष वेधलंय. यात तरुणी देखील मागे राहिलेल्या नाही आहेत, मुलींनी देखील उड्या मारून पोहण्याचा मनमुराद आनंद लुटलाय. मुसळधार पाऊस सुरू झाला की नदी, नाले, धबधबे ओसंडून वाहायला सुरुवात होते. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यात गेले दोन दिवस पावसाची संततधार सुरू आहे. राज्यभरातील अनेक ठिकाणचे धबधबे त्यामुळे ओसंडून वाहू लागले. तासगावमधील सावर्डे गावच्या डोंगरावरील धबधबा देखील अशाच पद्धतीने वाहायला सुरुवात झाली आहे. सौंदती देवालय देवालय आहे, तिथून जवळच असलेल्या डोंगरावरती हा धबधबा वाहतोय आणि हा नयनरम्य धबधबा बघण्यासाठी अनेक पर्यटक देखील तासगावात गर्दी करतायत. तिकडे कोल्हापुरात सुरू असलेल्या दमदार पावसामुळे कोल्हापुरात काही ठिकाणी अक्षरशः पूरस्थिती निर्माण झाली आहे. कोल्हापुरातील राधानगरी धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आलेत. धरणातून सध्या सात हजार क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. त्यामुळे पंचगंगा नदी धोक्याची पातळी ओलांडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे नदीकाठच्या सगळ्या गावांना सध्या सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. जिल्ह्यातील पंच्याऐंशी बंधारे सध्या पाण्याखाली गेलेत. रत्नागिरी, कोल्हापूर, गगनबावडा हे मार्ग देखील बंद करण्यात आलेत. तिकडे सांगलीच्या चांदोली धरण परिसरात पावसाचा जोर कायम आहे. त्यामुळे चांदोली धरण सत्याऐंशी पूर्णांक चव्वेचाळीस टक्के इतकं भरलंय. आज धरणाचे चार वक्राकार दरवाजे उचलण्यात आले असून त्यातून दोन हजार पाचशे क्युसेक तर वीज निर्मिती केंद्रातून नऊशे आणि रेडियल गेटमधून नऊशे क्युसेकनं पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सुरू करण्यात आलाय. त्यामुळे वारणा नदीची पाणी पातळी वाढून पाणी पात्राबाहेर गेलंय. नदीकाठची शेकडो एकर शेती पाण्याखाली जाऊन जनजीवन विस्कळीत झालंय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सध्या सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
तिकडे गुजरातमध्येही पावसानं दमदार हजेरी लावली आहे. काही ठिकाणी तर पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे.
બંધ થઈ ગઈ.
गुजरातमधील नदी नाले दुथडी भरून वाहायला सुरुवात झाली आहे. गुजरातमधील बनासकाठ इथं नदीच्या पाण्यात गाडी अडकलेली होती. नदीच्या वाढत्या प्रवाहाचा अंदाज न आल्यानं ही कार पाण्यात अडकली.
આ ચમ કઈ ને કઈ
चालकाच्या अथक प्रयत्नानंतर ही कार पाण्यातून बाहेर काढण्यात यशही आलंय. अनेकदा पाण्याची पातळी वाढल्यावरती प्रशासनाकडून सावधानतेचा इशारा दिला जातो, मात्र तरीही अनेक जण जीवाशी खेळ करून असं वेडं धाड-, धाडस करताना बघायला मिळतात.
લ્યા લ્યા ભાઈ તો
मात्र सुदैवानं या चालकाचा जीव वाचलाय, त्यांना गाडी सुखरूपपणे बाहेर काढलेली आहे, नाहीतर मोठा अनर्थ घडला असता. आणि पावसाच्या या बातम्यांसोबतच महाराष्ट्राच्या बातम्यांमध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. थोड्याच वेळात गावाकडच्या बातम्या बघत रहा news eighteen Lokmat.